मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. हवामान खात्याकडून मोठा अलर्ट, आज या जिल्ह्यात गारपीट होण्याचा इशारा. एकीकडे अतिशय उष्णता तर दुसरीकडे अवकाळी पावसाचा तडाखा बसलाय. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा गारपीट होण्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. नगर आणि नाशिकमध्ये आज मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वाहणाऱ्या वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट होण्याचा अंदाज आहे. हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट दिलाय. मुंबई शहर, मुंबई उपनगरासह रायगड, ठाणे, पालघरमध्ये उष्णतेची लाट सदृश वातावरणाचा इशारा कायम आहे. विदर्भात यंदाच्या उन्हाळ्यात विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. विदर्भात मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात सरासरीपेक्षा तीनशे बावन्न टक्के जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून एकोणीस मेच्या आसपास दक्षिण अंदमान आणि निकोबार बेटांच्या परिसरात दाखल होईल. नैऋत्य मोसमी वारे हे मान्सूनच्या भारतातील प्रवेशद्वार म्हणून प्रसिद्ध असलेल्या केरळमध्ये प्रवेश करतील. सध्या वातावरणाचा नूर पाहता गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात आणि राज्यात मान्सून लवकर सक्रिय होण्याची चिन्हे आहेत. यापुढील havaman andaj पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.